नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे रविवार आणि सकाळी 11 वाजता ठरलं की आपल्याला जायचं आहे चांदवडला आणि 11ला ठरलं आणि आम्ही 12ला निघालो. नेहमी देवदर्शन करायचं असलं आमचं एकदम अचानक ठरलं आणि असंच होतं की एक तासात आम्ही तयारी करतो, पण मग ती तयारी करण्यासाठी महिलांची किती धांदळ उडते हे काही आपल्या नवऱ्यांना समजणार नाही. असो, तर मग मला जेव्हा त्यांनी सांगितलं की चला आपण चांदवडला जाऊया, तर मग आम्ही पटकन आवरले. मग आम्ही आरोहीला भांडे लावायला लावले. तर आरोही भांडे कमी आणि भांडे जास्त खेळतच होती, भांडे लावायचं काम कमी करत होती. आणि नेमकी पोहे बनवले होते, कारण ते बोलले की एकदम हलकं फुलकं काहीतरी कर. तर ते बनवले, थोडेसे त्यांनी खाल्ले, काही डब्यात घेतले, पण त्याचा वापर झाला नाही, तो ते तसेच घरी घेऊन आलो आम्ही. पण छान वाटलं आज अचानक भयानक असे प्लॅन घडता आणि मुळात तर काहीतरी वेगळाच प्लॅन होता, पण चला रेणुका मातेचं दर्शन होतं याचा आनंद वेगळा. आता असं होतं ना की लहान मुलं असल्यावर कुठेही गावाला जायचं म्हटल्यावर ह्या सगळ्या गोष्टी, मग ती पाण्याची बाटली, त्यांचं खाणं पिणं सगळ्या सगळ्या गोष्टी घ्याव्या लागतात.
आणि सगळं अचानक ठरलं, तर म्हटलं चला आता जाऊया. आणि ऊन खूप होतं असं मला वाटलं की घराच्या बाहेर पडल्यावर, तसे आपल्या गाडीतच जायचं होतं, पण म्हटलं की जास्त झळा वगैरे नको लागायला. पण तिकडचं वातावरण प्रचंड थंड होतं, म्हणजे वाटलं पण नाही की उन्हात आहे म्हणून. खूप गारवा होता, खूप छान वाटलं. अगदी काहीच गर्दी नव्हती, म्हणजे काहीच नव्हती. खूप सुंदर दर्शन झालं, सेवा झाली, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला हळूहळू शेअर करेलच. तर चला आता सगळं पटकन आवरून घेतलं. बाकीचे काम म्हणजे स्वयंपाक तर काही करायचा नव्हता, नाश्ताच केला, बाकीचे सगळे भांडे वगैरे रिकामे करून ठेवली, झाडझूड फरशी झाली, भांडे कपडे वगैरे लावले, या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि चला आता आपण प्रवासाला सुरुवात करूया. बघा अगदी 1-2 तासाचा प्रवास होता, म्हणजे जाऊन येऊन आम्हाला 2 तास लागतात आणि दर्शनाला अर्धा तास. अशाचसाठी तरी त्यांच्या टोप्या, त्यांचे सॉक्स, बाटल्या, खाणं पिणं, अजून फ्रूट पण घ्यायचे होते. म्हटलं ते आता जाताना घेऊया. तरी ते सगळी तयारी झाली होती माझी, सगळ्या बॅग वगैरे मी भरत होती. आणि खरं तर ना आज आम्हाला व्हॅक्सिन द्यायला जायचं होतं त्याला, त्याचं शेवटचं व्हॅक्सिन बाकी होतं. मग आता संपले बाबा. खरं तर हे 1.75 ते 1.75 वर्षात द्यायचं असतं, पण आता त्याचा वाढदिवस आला तेव्हा आम्ही देतोय त्याला, कारण सगळेच व्हॅक्सिन बऱ्यापैकी त्याला लेट झाले, आजारपणामुळे किंवा काही गोष्टींमुळे त्याचं लेटच झालं सगळं.
हे बघा शंखपुष्प आले आमच्या काळात. हो बाळा, इथेच पाणी प्यायला सुरुवात केली. शाशा काय शाशा?
रिक्षा रिक्षा.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आता आपण चाललो आहे चांदवडला आणि अचानक भयानक ठरलं की एक तासात की चल चांदवडला जाऊ. रविवार आहे आज, ईशा ईशा आणि चांदवडला जाऊ असं ठरलं. तर म्हटलं चला दर्शन तरी होईल. मागच्या वेळेस मार्गशीर्ष महिन्यात गेली होती, म्हणजे आता जवळजवळ 5-6 महिने झाले, जानेवारीत गेलो होतो आम्ही, काय माहिती त्याच्या पण आधी मे बी आठवत नाही एवढं, पण थंडीतच होती तेव्हा गेली होती, डिसेंबर मे बी जानेवारी. आणि आत्ता चाललो आहे. आणि नाशिक ते चांदवड खूप जवळ आहे, 1 तासाचं अंतर आहे. पण आम्हाला इथून तिकडे जायला म्हणजे मेन जो रोड आहे छत्रपती संभाजी चौकला जायला अर्धा पाऊण तास लागतो. तर ते जरा ट्रॅफिकमुळे प्रॉब्लेम होईल, पण नंतर काही नाही. तर चला आता तुम्हाला घेऊन जाते आणि आपण छानपैकी रेणुका मातेचं दर्शन.
जेव्हा पण मी असं कुठल्या पण हायवेने प्रवास करते ना, मला येवल्याच्याच रोडची आठवण येते. कारण आपल्या जेव्हा आपल्या माहेरी वगैरे जातो, आपल्या गावाकडे जातो, असेच रोड असतात. आणि चांदवडला जाण्याच्या आधी जे छान छान डोंगर लागतात ना, खूप सुंदर असतात ते डोंगर. मी यांना तेच बोलले, म्हटलं की एकदा पावसाळ्यात येऊ, आपला जो आखाड महिना असतो ना, आषाढ, तर तेव्हा येऊ म्हटलं आपण, म्हणजे की जेणेकरून आपलंही दर्शन होईल. आषाढ महिन्यामध्ये आपण कुलदेवीला जाणं पण खूप चांगलं असतं, तर त्याच्यामुळे म्हटलं आपण येऊ. मी तुम्हाला पण सांगेल की आता मुलांना सुट्ट्या लागल्या ना बघा, म्हणजे आता हा कुठे जाणं न जाणं हा प्रत्येकीचा वैयक्तिक प्रश्न असतो, पण ना सुट्ट्यांमध्ये आपल्या मुलांना घेऊन ना कुळदेव आणि कुळदेवीला जे कुठे तुमचे कोणी असेल कुळदेव कुळदेवी, तर त्यांना नक्की जा, दर्शन घ्या. कारण एकदम शाळा सुरू झाली ना मग आपलं फार असतं, मग शाळाच आहे, ट्युशनच आहे, मुलांचे पेपरच आहे, या गोष्टींमुळे आणि मग नंतर सणवार पण सुरू होऊन जातात. म्हणून तुम्हाला सुट्ट्या आहे ना, नक्कीच तुम्ही तुमच्या कुळदेवीला जाऊन या.
येवलेलं आहे.
चला तर आम्ही आलो आहे आता मंदिरात आणि भयानक ऊन आहे. आरोही तिचे पप्पा स्वामी गेले पुढे, मी चालली मागून मागून. किती सुंदर दिसते बघा, किती सुंदर दिसते. आणि हे गेले, चला आता मी पण पळते पटकन. आई गं. चला मी ओटीचं सामान घेते. अय्या हे बघा कशी उभे इकडे. चला, हे सुंदर आवाज सुटली.
आलो.
एरोप्लेन आलेलं बाळा,
कुठे एरोप्लेन नाहीये?
आले बाळा.
कुठे एरोप्लेन कुठे दिसतोय?
इथूनच इतकं सुंदर दिसत. बोल रेणुका माते की जय. आणि प्रवेश केला गेला सुंदर मंदिर. चला. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये. ओम ऐं ह्रीं क्लीं.
ये ना पुढे ये ना.
हो हो हो.
पुढे ये.
अय्या
चांदवड म्हणजे देशमानेचं
नाही हो.
क्लीम चामुंडाय विचय, ओम ऐं क्लीम चामुंडाय विचय, ओम ऐं क्लीम चामुंडाय.
तर दर्शन झाल्यानंतर बराच वेळ आम्ही गाभाऱ्यात बसलो. सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण झालं, श्री सुक्तमचं पठण झालं, नवार्णव मंत्र. आता माझ्याकडे माळ नव्हती, पण मी 5 ते 7 मिनटं नवार्णव मंत्राचं पठण केलं. आणि इथे काही जे काही गोष्टी करायच्या होत्या दान वगैरे, तर ते पण झालं. आणि इथे स्वामी आणि त्याचे पप्पा, त्याला कोणीतरी लाडू दिला होता प्रसाद म्हणून तो त्याच्या पप्पांना खाऊ घालत होता. आणि प्रत्येकाला आपल्या कुळदेवीवर श्रद्धा असते आपण आणि ती असावीच, त्यांची सेवा करणं महत्त्वाचंच असतं. पण माझ्या मिस्टरांना रेणुका मातेवर प्रचंड श्रद्धा आहे, म्हणजे खूप ते रेणुका मातेला त्यांच्या आईसारखं जपता असं म्हणायला हरकत नाही. आणि समोरच पुण्यश्लोकी अहिल्याबाई होळकर यांचा पुतळासुद्धा आहे, त्यांचंसुद्धा दर्शन घेतलं.
आता आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. रेणुका माता परत बोलो दर्शनाला. अगदी 1 तासात आलो नाशिकला आणि ते आता हॉटेल काठियावाड महाराजा आहे, ते जेवायचे. मला तर अजिबात जेवायची इच्छा नाही आहे, पण हे मयूर आणि हे पोरं, स्वामीला तर काही कळत नाही, पण आमच्या आरूचं फार असतं.
चला व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.